बंजारा आणि धनगर समाजाला आदिवासी आरक्षणात समाविष्ट करण्यात येऊ नये या मुख्य मागणीसह इतर मागण्यांसाठी अंकलेश्वर बऱ्हाणपूर महामार्गावर आमलाड गावाजवळ आदिवासी अधिकारी राष्ट्रीय मंच, नंदुरबार जिल्हा कमिटी आणि विविध संघटनांतर्फे रास्ता रोको आंदोलन करण्यात आलं. यावेळी मागण्यांचं निवेदन नायब तहसीलदार यांना देत मागण्या मान्य न झाल्यास तीव्र आंदोलनाचा इशारा आंदोलकांकडून देण्यात आलाय. यावेळी बंजारा व धनगर समाजाला आदिवासी आरक्षणात समाविष्ट करण्यात येऊ नये, खोटे जात प्रमाणपत्र बनवून शासकीय सवलती आणि आरक्षण घेणाऱ्या बोगस व्यक्तींवर कठोर कारवाई करण्यात यावी, पेसा क्षेत्रामध्ये पेसा भरती पूर्णपणे लागू करून कायमची नोकरी द्या आणि कॉन्ट्रॅक्ट पद्धत बंद करा, अभिव्यक्ती स्वातंत्र्याची गळचेपी करणारं जनसुरक्षा विधेयक रद्द करा, बोगस व्यक्तींनी बळकावलेल्या आदिवासी समाजाच्या जागा तात्काळ रिकाम्या करून खऱ्या आदिवासींना सेवेत सामावून घ्या. नंदुरबार येथील जय वळवी या आदिवासी युवकावर चाकून प्राणघातक हल्ला करून त्याच्या मृत्यूस जबाबदार संशयित आरोपी सूर्यकांत सुधाकर मराठे आणि चेतन या व्यक्तींवर कठोरात कठोर कारवाई करून त्यांना फाशीची शिक्षा द्या. राज्यभरात रील्सच्या माध्यमातून वारंवार आदिवासी समाजाबद्दल अपशब्द काढणाऱ्या वाईट प्रवृत्तीच्या लोकांवर ॲट्रॉसिटी अंतर्गत केसेस दाखल करा. रोजगार हमी योजनेचे दीड वर्षांपासून सार्वजनिक आणि वैयक्तिक कामांचं थकलेलं कुशल पेमेंट आणि घरकुलचं पेमेंट तात्काळ अदा करण्यात यावं, या मागण्या यावेळी निवेदनाद्वारे करण्यात आल्या. दरम्यान रास्ता रोको आंदोलनादरम्यान आंदोलकांकडून रुग्णवाहिकेला रस्ता मोकळा करून देण्यात आला. यावेळी मोठ्या संख्येनं आदिवासी बांधव उपस्थित होते. या निवेदनावर अनिल ठाकरे, सुनील गायकवाड, दयानंद चव्हाण, श्यामसिंग पाडवी, रुबाबसिंग ठाकरे, धरमराज ठाकरे, संदीप वळवी, गोपी पावरा, पावबा ठाकरे आदींसह आंदोलकांच्या सह्या आहेत. ब्युरो रिपोर्ट, Apala Khabrya न्यूज, नंदुरबार.